स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी आम्हाला जगणं शिकवलं, ज्यांनी आम्हाला जगाच्या पाठीवर कसं जगावं, कसं चालावं, कसं बोलावं असं शिकवलं, अशा महामानवास मी प्रथम वंदन करतो. आणि आजच्या दिनी तथागत टीव्ही चॅनलनी जो हा एक उपक्रम, छानसा उपक्रम आणि क्रांतीचा उपक्रम, कारण की आजच्या दिनी बाबासाहेबांनी जो एल्गार घडवून आणला, जी क्रांती घडवली, त्या क्रांतीदिनी आपण हा कार्यक्रम घेतला. तर मी तथागत टीव्हीचा मी उपकार आणि अनंत त्यांचं एक या सामाजिक बांधिलकीशी त्यांची जी नाळ जुळली आहे त्यांना मी धन्यवाद देतो. आणि महाड येथे जो सत्याग्रह झाला तर त्या सत्याग्रहाचं तुम्ही वाचन केलं, त्याचं आपण मनन केलं, त्याचं पठण केलं, परंतु आता त्याची कृती करण्याची वेळ आली आहे. ॲक्च्युली हा क्रांतीचा एल्गार ज्या दिवशी झाला त्या दिवशी झाल्यानंतर 2000 म्हणजे साधारणतः 1923ला ब्रिटिश सरकारने कायदा पण केला होता की सामाजिक ऐक्य असावं किंवा सामाजिक ऐक्य झालं पाहिजे. आणि ब्रिटिशांनी कायदा केल्यानंतर जेव्हा सामाजिक ऐक्यासाठी बाबासाहेब लढले किंवा बाबासाहेबांच्या डोक्यांमध्ये हा विचार आला असेल की आपलं सामाजिक दायित्व आपण कुठेतरी कमी पडतो म्हणून बाबासाहेबांनी डायरेक्टली या म्हणजे राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये उडी घेतली. आणि समाजकारणामध्ये उडी घेतल्यानंतर जेव्हा हा एल्गार पुकारला तेव्हा त्या जी काही मंडळी त्या ठिकाणी महाड येथे आली होती, त्या महाडच्या सत्याग्रहाचं जे काही औचित्य आहे त्या औचित्यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि आपण सुद्धा एक गोष्ट केली पाहिजे की जेव्हा जेव्हा आपण पाणी पितो, जेव्हा जेव्हा आपण दररोज पाणी पितो, तेव्हा तेव्हा आपल्या लक्षात यायला पाहिजे की हे जे पाणी आहे ते बाबासाहेबांची देण आहे. कारण की बाबासाहेबांचं तर आपण इथून खालपर्यंत बाबासाहेबांचीच देण आहे, परंतु जे पाणी पितो, ज्यामुळे आपण जीवन जगतो आहे, दररोज जीवन आपली कृती करत आहोत, त्या पाण्यावर सुद्धा बाबासाहेबांचं नाव. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आता ही सगळी साहेबांनी सांगितलं की हा मोठा एक लढा आपल्याला करायचा आहे किंवा आपण पुढे चालताना काय करायचं आहे, सामाजिक ऐक्य करायचं आहे. परंतु हे सगळं होत असताना ज्या पंचशील तत्वाचा, ज्या ज्या गोष्टी पंचशीलांमध्ये दिलेल्या आहेत, बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं की ज्या आपण जीवन जगताना ज्या गोष्टीचं सामाजिकीकरण करायचं आहे, दृढीकरण करायचं आहे, त्या गोष्टीवर तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी चाललं पाहिजे. परंतु चालत असताना असं लक्षात येतं की आपण जेव्हा सकाळपासून किंवा सायंकाळपर्यंत ज्या आपल्या कृती आहेत त्या आपल्या बाबासाहेबांनी सांगितलेल्या 22 प्रतिज्ञेच्या अनुषंगाने चालतात काय किंवा आपण त्या अंगीकारल्या का? अंगीकारल्या असेल तर त्या फक्त भिक्षूंनीच कराव्या किंवा भिक्षूंनीच करावा इतकंच आहे का? तर तसं नव्हे. तर आपण सगळ्या गोष्टी जीवन जगताना किंवा आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबासाहेबांनी किंवा बुद्धांनी जे काही सांगितलं त्या तत्वाचा अवलंब करून आपण जर दैनंदिन जीवन जगत असू तर निश्चितच ती प्रेरणादायी गोष्ट असेल. आणि क्रांतीचं तर फार महत्त्वाची गोष्ट आहे की एल्गार, आजच्या दिनी एल्गार केला. आणि मला असं वाटतं की 2000 म्हणजे 1927ला जेव्हा महाडचा सत्याग्रह झाला तेव्हा बाबासाहेबांनी आपल्या अंबादेवीचा पण अंबादेवीचं देवस्थानाला भेट देण्याचं सुद्धा ठरवलं होतं. म्हणजे माझ्या वाचनात गोष्ट आली होती आणि बाबासाहेब अमरावतीपर्यंत पोहोचले नाही. डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी हा लढा त्याच्या पुढे नेला असं माझ्या वाचनामध्ये आहे किंवा ही घटना आपल्या अमरावतीशी संबंधित असल्यामुळे अंबादेवीचं सुद्धा यामध्ये किंवा जी मंदिरं बाबासाहेबांनी मंदिरामध्ये पूजा करण्याची, कारण की जेव्हा काळाराम मंदिरामध्ये किंवा पंढरपूरला जायला माईंनी असं म्हटलं की रमाबाईंनी मला कमीत कमी पंढरपूरला न्या बाबासाहेब, तर बाबासाहेबांनी असं म्हटलं की आपण आपलं पंढरपूर निर्माण करू. तर त्या अनुषंगाने बाबासाहेबांनी आपलं पंढरपूर निर्माण केलं आहे. 14 ऑक्टोबर 1956ला दीक्षाभूमी आपल्यासाठी खुली केली आहे. हे पंढरपूर आपल्यासाठी आहे आणि जेवढे काही देवस्थान आहे त्या ठिकाणी आपण आता जाऊ शकतो, पूजा करू शकतो, जे काही करायचं ते माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार आहे त्या बाबासाहेबांनी दिला, म्हणून त्या बाबासाहेबांना मी आज मानवंदना देतो आणि उर्वरित मंडळींकडे थांबायचं. Thank you.